शेतकरी मित्रांनो, सध्या राज्यामध्ये शेतकरी कर्जमाफी हा विषय चांगलाच गाजतोय. तुमच्या मनातही प्रश्न असतील की नक्की कोणाचं कर्ज माफ होणार, जे शेतकरी नियमित कर्ज भरतात त्यांचं काय आणि शासन नक्की काय तयारी करतंय. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कर्जमाफी संदर्भात आलेलं एक अत्यंत महत्त्वाचं आणि मोठं अपडेट पाहणार आहोत. ही माहिती समजून घेणं प्रत्येक शेतकऱ्यासाठी खूप गरजेचं आहे, कारण एक छोटी चूक तुम्हाला या योजनेपासून वंचित ठेवू शकते. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मंडळी, तुम्हाला आठवत असेल की 30 ऑक्टोबर 2025 रोजी राज्य शासनाने नुकसानग्रस्त आणि कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या आपल्या शेतकरी बांधवांना दिलासा देण्यासाठी कर्जमाफी संदर्भात एक समिती नेमली होती. आता या समितीच्या कामाला वेग आला आहे. दिनांक 20 जानेवारी 2026 रोजी सहकार आयुक्तांनी एक महत्त्वाचं पत्रक काढून ज्या अग्रणी बँका आहेत आणि ज्या सर्व जिल्हा मध्यवर्ती बँका आहेत व सोसायट्या आहेत त्यांना शेतकऱ्यांची माहिती गोळा करण्याचे सक्त निर्देश दिले आहेत. सध्या यवतमाळ, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि अहिल्यानगर यांसारख्या जिल्ह्यामधील सोसायट्या आणि बँकांकडून माहिती गोळा करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू झालं आहे. आता इथे एक गोष्ट नीट समजून घ्या. बऱ्याच शेतकऱ्यांचा असा गैरसमज होतोय की फक्त ज्यांचं कर्ज थकीत आहे त्यांचीच माहिती घेतली जात आहे, पण तसं नाही आहे. शासन फक्त थकीत कर्जदारांचीच नाही, तर जे शेतकरी इमानदारीने नियमित कर्ज भरत आहेत अशा दोन्ही प्रकारच्या शेतकऱ्यांची माहिती गोळा करत आहे. म्हणजेच गेल्या 3 ते 4 वर्षापासून थकबाकी असलेले आणि नियमित परतफेड करणारे या दोन्ही गटातील शेतकऱ्यांचा डेटा सध्या संकलित केला जातोय. आता तुम्ही म्हणाल, ही माहिती घेऊन नक्की काय होणार? तर मित्रांनो, शासनाच्या महा IT विभागामार्फत एक स्पेशल पोर्टल तयार करण्यात आलं आहे. बँका आणि सोसायट्यांकडून आलेली माहिती या पोर्टलवर भरली जाईल. तिथे तुमच्या माहितीची पडताळणी करण्यासाठी ॲग्रीस्टॅक आणि तुमचा आधार नंबर वापरला जाणार आहे, म्हणजेच फार्मर ID आणि आधार नंबर. यात सगळं चेक केलं जाईल. म्हणजे तुम्हाला यापूर्वी कर्जमाफी मिळाली होती का, तुमचं सध्याचं उत्पन्न किती आहे, ॲग्रीस्टॅकनुसार तुमच्या नावावर जमीन किती आहे आणि ई पीक पाहणीमध्ये तुमच्या पिकांच्या नोंदी काय आहेत, हे सर्व बारकाईने तपासलं जाणार आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी काय करणं गरजेचं आहे? तर मित्रांनो, अजिबात वेळ न घालवता आपल्या संबंधित सोसायटीमध्ये जा आणि तिथे तुमची KYC update आहे का ते पहा. तुम्हाला तुमच्या सोसायटीकडे काही महत्त्वाची कागदपत्र जमा करावी लागू शकतात, जसे की तुमच्या सेव्हिंग अकाउंटची माहिती, तुमचा आधार नंबर, आधार लिंक असलेल्या बँक पासबुकची झेरॉक्स आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा फार्मर ID. ही माहिती सोसायटीकडून जिल्हा बँकेकडे जाईल, तेथून अग्रणी बँकेकडे आणि शेवटी सहकार विभागामार्फत मंत्रालयात जाईल. तिथे या माहितीचं फिल्ट्रेशन होईल, म्हणजेच पात्र आणि अपात्र शेतकरी वेगळे केले जातील आणि मिळालेल्या माहितीनुसार एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंत कोण कर्जमाफीसाठी पात्र आहे आणि कोणाची कर्जमाफी होणार याची फायनल यादी निश्चित केली जाईल.
पण मित्रांनो, इथे एक धोक्याची घंटा सुद्धा आहे. जर तुमचा फार्मर ID अजूनही बनलेला नसेल किंवा तुम्ही तुमच्या शेताची ई पीक पाहणी केलेली नसेल तर तुम्हाला या कर्जमाफीच्या लाभापासून मुकावं लागू शकतं. फार्मर ID आणि e पीक पाहणी नसलेल्या शेतकऱ्यांना या योजनेत अडचण येऊ शकते. कोल्हापूर सारख्या जिल्ह्यात हे काम जोरात सुरू आहे, पण इतर जिल्ह्यात अजूनही माहिती गोळा करणं बाकी आहे. त्यामुळे माझं तुम्हाला कळकळीचं आवाहन आहे की जर तुमचं हे काम राहिलं असेल तर तातडीने पूर्ण करून घ्या. सोसायटीत जाऊन आपली माहिती व्यवस्थित दिली आहे ना याची खात्री करा. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीची ही प्रोसेस आता वेगाने पुढे सरकते. एप्रिलपर्यंत चित्र स्पष्ट होईलच, पण तोपर्यंत आपली तयारी पूर्ण ठेवा. या संदर्भात जसा काही नवीन GR येईल किंवा नवीन यादी येईल त्याची माहिती सर्वात आधी मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देईनच. तर ही माहिती तुम्हाला कामाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या इतर शेतकरी ग्रुप्सवर शेअर करा, जेणेकरून कोणाचंही नुकसान होणार नाही. आणि हो, अजूनही आपल्या Aman Mohanawale चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या, आनंदी राहा. धन्यवाद.